आपल्यासोबत आहेत. सर, 2016-17च्या दरम्यान पण असाच MIDCमध्ये एक प्रकार झाला होता, आग लागली होती. आता पुन्हा अशा पद्धतीचा हा प्रकार समोर येतो.
आता यावेळेस जे आहे हे सगळ्या केमिकल फॅक्टरी ज्या आहेत हायली हेझार्डस त्याच्यामधल्या, जशी ही फॅक्टरी होती अमोनदाय, त्या फॅक्टरीज ज्या आहेत या शहराच्या बाहेर हलवण्याचा आम्ही मागणी जी आहे ते 2020मध्ये पण केली होती, पण दुर्भाग्याने जे आहे ते तेव्हा झालं नाही. पण यावेळेस आमचं सरकार आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्याचबरोबर उद्योगमंत्री जे आहेत ते उदय सामंतजी इथे आहेत आणि त्याच्याला कॅटेगरायझेशन करून ए, बी आणि सी, ए जी कॅटेगरायझेशनमध्ये येथील ज्या ज्या कंपन्या त्या सगळ्या ज्या आहेत या शहराच्या बाहेर ज्या हलवल्या जातील पूर्णपणे.
सर, आता सध्या काय नेमकी परिस्थिती आहे, काय अडचणी येतात आहे का?
आता तिथे चालू आहे, अग्निशमन केंद्र जे आहे हे तिथे पोचलेलं आहे, अग्निशमन दल पोचलेलं आहे. पूर्णपणे आग कशी आटोक्यात येईल त्याच्यासाठी पूर्णपणे प्रयत्न चालू आहे. जखमी जे आहेत त्यांना हॉस्पिटलमध्ये जे आहे ते ॲडमिट केलेलं आहे.
सर, साधारण काय माहिती आहे, आता कोणी आतमध्ये आहे, काही कशाची फॅक्टरी होती आणि त्याविषयी काय सांगा?
तिथे केमिकल जे आहे हे हार्डनर बनायचं, FRP जे मटेरियल असतं त्यासाठी, आणि हायड्रोजन पॅरॉक्साईड वगैरे तिथे यूज केलं जायचं जे अति ज्वलनशील आहे. तर अशा या परिस्थितीमध्ये ही दुर्घटना जी आहे ती घडलेली आहे. केमिकल रिॲक्टर असेल, बॉयलरचा फुटल्यामुळे जो आहे ती इथे आग लागलेली आहे. आणि भविष्यात प्रिकॉशन म्हणून जे आहे हा ए कॅटेगरीच्या ज्या कंपनी आहेत त्या सगळ्यांना जे आहे हे बाहेर या MIDCमधून शिफ्ट केलं जाईल.
सर, केमिकल फॅक्टरी असल्यामुळे आग विझवण्यात काही अडचणी येतात आहे का? कारण एक वेगळी यंत्रणा लागली.
नाही, आता मला वाटतं सगळी यंत्रणा जी आहे ती लागलेली आहे. NDRF पण इकडे आहे, अग्निशमन दल जे आहे ते इथे आहेच. हो.
कॅज्युअलिटीबद्दल काय?
कॅज्युअल्टी मला वाटतं आतापर्यंत 3 जे आहे ते कॅज्युअल्टी झालेल्या आहेत. 36 लोक जे आहेत ती जखमी झाली, त्यांना हॉस्पिटलमध्ये जे आहे ते ॲडमिट केलेले आहे, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत.
नक्कीच सगळ्या प्रकारच्या प्रशासकीय यंत्रणा असतील, अग्निशमन दल असेल किंवा संबंधित यंत्रणा असतील, त्या आता या घटनास्थळी दाखल झालेल्या आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न जे आहेत ते सगळ्या संबंधित यंत्रणाकडून या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
धन्यवाद देवेंद्र, तुम्ही दिलेल्या.